जयंत धन्यवाद सभापती महोदय लक्षवेधी क्रमांक आठ महोदय छापल्याप्रमाणे सभापती महोदय आज राज्यातील सार्वजनिक अकरा विद्यापीठे आणि एक हजार एकशे बहात्तर अनुदानित महाविद्यालयामध्ये छत्तीस हजार सातशे त्रेसष्ट प्राध्यापकांची पदे मंजूर आहेत त्यातील एकवीस हजार दोनशे छत्तीस पदावर प्राध्यापक कार्यरत असून तब्बल बारा हजार पाचशे सत्तावीस इतक्या जागा रिक्त आहेत आज या ठिकाणी एनई पीची अंमलबजावणी करणं त्याचबरोबर नॅकला सामोरं जाणं या सगळ्या बाबीसाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी या सगळ्या शंभर टक्के जागा भरल्या गेल्या पाहिजेत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण उपलब्ध झालं पाहिजे या सगळ्या समस्यांना सामोरं जात असताना त्या ठिकाणी प्राध्यापकांच्या जागा रिक्त असल्यामुळे महाविद्यालयांना मोठी अडचण निर्माण होती आणि जर बघितलं तर प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी नियत वयोमानानुसार प्राध्यापक सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यामुळे या जागामध्ये भरच पडत निघालेली आहे त्यामुळे आता जर बघितलं तर महाविद्यालयामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्के जागा रिक्त आहेत आणि त्या ठिकाणी सेटनेट पीएचडी धारकांच्या वाढ होत आहे त्यामुळं या माध्यमातून मी विचा, मंत्री विचार मंत्री महोदयानं या दोनच प्रश्न विचारतोय की या जागा शंभर टक्के भरल्या जाणार का आणि त्या किती कालावधीमध्ये भरल्या जाणार मंत्री महोदय सन्मान्य सदस्यांनी मांडलेला मुद्दा अतिशय महत्वाचा आहे सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण याला वित्त विभागाकडे ऑलरेडी पाठवलेला आहे हा विषय आणि तिथे काही कारण असतं तो प्रलंबित होता आणि नंतर आम्हाला तिथून त्याच्या त्रुटी आली तर ते त्रुटी पण दूर करण्यात लवकरात लवकर येईल आणि आपल्या मागण्याप्रमाणे आपण त्याचं मांडणी लवकरात लवकर करू